गावाचं नाव?
वानगाव.
कुठं आलं ते?
बीडपशी.
म्हणा, जवळ धरा.
पहिली माझी ओवी जात्याच्या गदरला, पहिली माझी ओवी जात्याच्या गदरला, रुक्मिण माताच्या वरला, रुक्मिण माताच्या वरला. पहिली पहिली माझी ओवी, पहिली माझी ओवी. दुसरी माझी ओवी जात्याच्या गतळी पड, दुसरी माझी ओवी जात्याच्या गतळी पड. हातामधी बेल तांब्यान गिरजा शिखरावरी चढ, हातामधी बेल तांब्यान गिरजा शिखरावरी चढ, हातामधी बेल तांब्यान गिरजा शिखरावरी चढ. साधू झाले माई बापाला चो देखत, तुकाराम साधू झाले माई बापाच्या देखत. आळंदीच्या बाजारात विना घेतला इकत, आळंदीच्या बाजारात विना घेतला इकत. तुकाराम साधू झाले माई बापाला चोरोनी, तुकाराम साधू झाले माई बापाला चोरोनी. पंढरीच्या बाजारात विना घेतला कोरोनी, पंढरीच्या बाजारात विना घेतला कोरोनी. ज्ञानोबा तुकाराम बाळपणीचे मैतर, ज्ञानोबा तुकाराम बाळपणीचे मैतर. दोघाच्या ग समाधीला पाच कोसाचा अंतर, दोघाच्या ग समाधीला पाच कोसाचा अंतर. ज्ञानोबा तुकाराम बाळपणी साधू झाले, बा ज्ञानोबा तुकाराम बाळपणी साधू झाले. इंद्रायणीच्या ढवला दोघं आंघोळीला गेले, इंद्रायणीच्या ढवला दोघं आंघोळीला गेले. ध्यानात नाही. तुकाराम बाळपणीचे सोबती, ज्ञानोबा तुकाराम बाळपणीचे सोबती. आंघोळीला मधी इंद्रायणी सोबी, दोघाच्या आंघोळीला मधी इंद्रायणी मधी.
जायला हियावा.
मध्ये टाळविना तुका हिंडत उन्हाचा, हातामध्ये टाळविना तुका हिंडत उन्हाचा. कुंट जायला हिया होईना कोणाचा, असा वैकुंठी जायला हिया होईना कुणाचा. हातामध्ये टाळ तुका हिंड घरू घरी, हातामध्ये टाळ तुका हिंड घरू घरी. वैकुंठाला जायला कुणी येईना बरोबरी, वैकुंठाला जायला कुणी येईना बरोबरी. हातामध्ये टाळविना तुका हिंड घर काय तेत जिजा माझ्या संग चाल, तुकाराम म्हणी तेत जिजा माझ्या संग चाल. वैकुंठी ग गेल्यावरीन माग होते तुझे हाल, वैकुंठी ग गेल्यावरीन माग होते तुझे हाल. तुकाराम म्हणी तेत जिजा माझे तू बायकू, तुकाराम म्हणी तेत जिजा माझे तू बायकू. वैकुंठी जायला नको कुणाचं ऐकू, वैकुंठी जायला नको कुणाचं ऐकू. तुकाराम वैकुंठी माग तुकाराम म्हणी तेत घे ग जिजा माझा विना. वैकुंठी ग गेल्यावरी कुणाच्या गले की सोना, वैकुंठी ग गेल्यावरी कुणाच्या गले की सोना. तुकाराम म्हणी तेत घे ग जिजा माझा टाळ, तुकाराम म्हणी तेत घे ग जिजा माझा टाळ. वैकुंठी ग गेल्यावर कुणाचे गले क बाळ, वैकुंठी ग गेल्यावर कुणाचे गले क बाळ. जिजाबाईचा करुंड तुकारामाच्या खिशात, जिजाबाईचा करुंड तुकारामाच्या खिशात. वैकुंठी ग गेल्यावरी
तुकाराम म्हणे.
तेत घे ग जिजा माझी काठी, तुकाराम म्हणी तेत घे ग जिजा माझी काठी. वैकुंठ ग गेल्यावरी घरी राहती कोणासाठी, वैकुंठी ग गेल्यावरी राहती घरी राहती कोणासाठी. तुकाराम म्हणी तेत जिजा माझ्या संग चाल, तुकाराम म्हणी तेत जिजा माझ्या संग चाल. माग राहिल्याने बहु होते न तुझे हाल, माग राहिल्याने बहु होते न तुझे हाल.
मग सूचना दिली असती तर.
तुकाराम म्हणते मनी तेत चल जिजावो आशात. तुकाराम म्हणी तेत चल जिजावो आशात. घरी पारटी म्हैस परपंचाच होईन कस. घरी पारटी म्हैस परपंचाच होईन कस. तुकाराम वैकुंठी माग रडत कुतर. तुकाराम वैकुंठी माग रडत कुतर. झालं जिजीचं मातर, झालं जिजाचं मातर. झालं जिजाचं मातर, झालं जिजाचं मातर. नांदरुकीच्या झाडाखाली ना काय
तुका गेले वैकुंठी नाही कुणी पाहिलं.
वैकुंठी नाही कोणी व पाहिलं. तुकाराम वैकुंठी नाही कुणी व पाहिलं. नांदरुकीच्या झाडाखाली जोड रेशमी राहिलं. नांदरुकीच्या झाडाखाली जोड रेशमी राहिलं. अग नांदरुकी बाई पान उलती पालती. पान उलती पालती, पान उलती पालती. तुकाराम वैकुंठी जिजा बघती खालती. तुकाराम वैकुंठी जिजा बघती खालती.